पंधरा महिन्यांपासून महाराष्ट्रातील संपूर्ण मराठा समाज तुमच्या सरकारकडे मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावीत म्हणून सातत्यानं मागणी करत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा मराठा आरक्षणाचा विषय तात्काळ मार्गी लावावा. चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत महाराष्ट्रातील संपूर्ण मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्याचा तातडीनं निर्णय करावा. तसंच इतरही मागण्यांची तात्काळ अंमलबजावणी करावी, अन्यथा पंचवीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता आमरण उपोषणाला सुरुवात करणार आहे. या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांमार्फत सरकारला मराठा आंदोलक manojjarangepatil यांनी निवेदन दिलंय. यामध्ये विविध मागण्या मांडत आमरण उपोषणाचा इशारा सरकारला देण्यात आलाय. तसंच यामध्ये न्यायमूर्ती शिंदे समितीनं राज्यभर तातडीनं कुणबी नोंदी शोधण्याचं काम सुरू करावं, शिंदे समितीला एक वर्ष मुदतवाढ द्यावी, सगळे सोयरे अधिसूचनेची तात्काळ अंमलबजावणी करावी, तसंच आम्ही दिलेल्या व्याख्येप्रमाणे सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी करण्यात यावी, महाराष्ट्रातील मराठा आंदोलकांवर दाखल झालेल्या केसेस सरसकट मागे घेण्यात याव्यात, सर्व गुन्हे रद्द करण्यात यावेत, अशा मागण्या करण्यात आल्या आहेत.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.